सगळ्यात पहिले मनापासून खूप खूप स्वागत आहे दोघांचं आणि खूपच भारी दिसत आहे एथनिक वेअर्समध्ये. खूप खूप अभिनंदन. नवीन मालिका आहे तर प्रेक्षकांच्या भेटीला घरोघरी मातीच्या चुली. काय सांगाल अक्षय, तुझ्यापासून सुरुवात करतो, काय सांगशील? पहिली गोष्ट तर ही सरप्राईज आहे ऑडियन्ससाठी की तू मालिकेमधून त्यांच्या भेटीस येतोय. काय सांगशील, काय मालिकेमध्ये दडले जे प्रेक्षकांना पाहायला भेटणार आहे?
सर्वप्रथम खूप खूप धन्यवाद, तुम्ही इथे आलात आणि तुम्ही कुटुंबातलाच एक भाग आहात, त्यामुळे या कुटुंबाच्या एका सोहळ्याला तुम्हाला आमंत्रण होतं आणि तुम्ही इथे आलात त्याबद्दल तुमचे आभार. खरं तर घरोघरी मातीच्या चुली एक कौटुंबिक मालिका आपण म्हणूया त्याला आणि आपला भारत देश हा कुटुंबप्रधान देश आहे आणि त्यामुळे कुटुंबातल्या ज्या काही घडामोडी घडतात त्या याच्यामध्ये आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये मी विक्रांतची भूमिका करतोय, जो की रणदिवे फॅमिलीचा लाडका जावई आहे आणि <laughs> जावई आहेच, पण रणदिवे फॅमिलींनी त्याला नेहमी मुलासारखं स्थान दिलेलं आहे आणि माझा बॉन्ड सुद्धा खूप छान आहे माझ्या सासूबरोबर, सासऱ्यांबरोबर किंवा आजी सासूबरोबर, माझ्या सगळ्या मेवण्यांबरोबर.
वा,
सो ते खूप छान वाटतं, कारण की एक घरात जे मला रिस्पेक्ट मिळतं किंवा माझ्या कुटुंबात ज्या गोष्टी आहेत तोच रिस्पेक्ट मला इथे आहे आणि ते कौटुंबिक गोष्टी ज्या काही आपण अनुभवतो आपल्या समाजामध्ये त्याच्यामध्ये या घरोघरी मातीच्या चुलीचा एक थोडा हातभार किंवा त्या गोष्टी आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत असं मला वाटतं.
मॅडम तुमच्याकडे येतो, तुम्हाला काय वाटतंय, काय प्रेक्षकांना पाहायला भेटणार आहे मराठीमध्ये?
आजकाल एवढी एकत्र कुटुंब पद्धती आपण बघत नाही, तर ही मालिका तुम्हाला नॉस्टॅल्जिक करेल नक्कीच, मी खात्री देते याची. आणि मला ह्या मालिकेचं पहिल्यांदा जेव्हा विचारलं गेलं या मालिकेसाठी, तेव्हा मला स्वतःला खूप रिलेट झाली कॅरेक्टर्स आणि त्यामुळे मला ही करावीशी वाटली मालिका. तर तुम्हालाही नक्की रिलेट होतील कुठली ना कुठली कॅरेक्टर्स, कुठली ना कुठली सिच्युएशन तुम्हाला नक्की रिलेट होईल आणि कदाचित एखाद्या प्रश्नाचं, एखाद्या प्रॉब्लेमचं उत्तरही तुम्हाला या मालिकेत मिळू शकतं. सो ही मालिका इतकी गोड आहे की तुमचं प्रेम आम्हाला आत्ताच कळतंय. प्रोमोला इतका छान प्रतिसाद दिलाय तुम्ही आणि मालिकेला तुम्ही हाच प्रतिसाद द्याल ह्याची खात्रीच आहे आम्हाला.
वा, अक्षय तुझ्याकडे येतो परत. ज्या प्रकारे आता तू बोललास की सगळ्यांसोबत बॉन्डिंग चांगली झालेली आहे, आजी सासू असू द्या, मेवणे असू द्या आणि बरीच मंडळी असू द्या, पण तू बायको विसरला, तर काय सांगशील <laughs> कशा प्रकारची टीम?
नाही, मी कुटुंब बोललो ना, कुटुंबातलीच एक बायको आहे आणि मी रणदिवे कुटुंबाची स्तुती केली, पण ही माझ्या कुटुंबाची देसाई झाली आता, त्यामुळे
नाही पण तू मेन्शन. हा
बरोबर आहे.
बायकोची स्तुती समोर कधी करायची नसते.
बायकोला विसरतो ना, हाच प्रॉब्लेम आहे बायकोचा.
बायकोची स्तुती समोर कधी करायची नसते, दुसऱ्यांच्या समोर करायची असते.
मग मी
वा, करेक्ट करेक्ट.
त्यामुळे अरे मग तू नसताना मी तुझी इतकी स्तुती केली आहे, त्यामुळे ऑब्व्हियसली राहून गेले असेल तर खरंच छान वाटतं काम करताना.
इथून जाऊ का त्या दरवाजाच्या मागे उभी राहते?
आणि मी जसं म्हणालो की बायकोची स्तुती ही दुसऱ्यांसमोर करायची असते, तिच्या समोर केलं की हरभरा हे सगळ्या झाडं दिसतात आपल्याला आणि आपला खिसा रिकामा होतो.
वा वा वा, कांबळे तुमच्यासाठी आहे.
सो त्यामुळे नक्कीच, आणि ॲज अ कुटुंब म्हणून हा जो बॉन्ड आहे तो खूप छान वाटतो काम करताना.
मॅडम, तुम्ही काय सांगशाल की अक्षयसोबत काम करण्याचा अनुभव तुमच्यासोबत कसा होता?
मी अक्षयबरोबर पहिल्यांदाच काम करतेय आणि मी आधी त्याची मालिका किंवा त्यांनी आधी जे काम केलंय ते बघितलं होतं आणि तेव्हा मला असं वाटलं होतं की अरे म्हणजे एक रियालिटी शो होता ॲक्च्युली, मी तो बघितला होता.
हम्म.
सो मला असं त्या रियालिटी शोमध्ये असं वाटलं होतं की अरे अक्षय किती शहाणा, किती चांगला मुलगा आहे आणि माझ्याबरोबर माझ्या घरी सगळे बघत होते, त्यामुळे घरच्यांनाही असंच वाटलं होतं.
हम्म. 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 हम्म.
पण तितकं नाही आहे, म्हणजे असं मध्ये मध्ये किडे आणि हे चालू असतात,
हम्म.
<laughs>
पण मज्जा येते. म्हणजे लिटरली पहिल्याच दिवशी आम्ही इतके छान बोललो आणि छान मैत्रीच झाली आमची पहिल्याच दिवशी भेटल्या भेटल्या, नाही का.
वा वा वा, क्या बात है, क्या बात है.
Right, correct.
माझा पुढचा प्रश्न दोघांसाठी. अक्षय, तुझ्यापासून परत एकदा सुरुवात करतो. नाही, या टाइम मी मॅडम पासून, लेडीज फर्स्ट.
<laughs>
हा, ज्या प्रकारे एवढी मोठी स्टार कास्ट आहे ऑफकोर्स आणि एवढी मोठी स्क्रिप्ट रिडिंग वगैरे त्या सगळ्या गोष्टी आहेत, तर कशा प्रकारे तुमची कास्टिंग या रोलसाठी झाली आणि काय सांगाल कशा प्रकारे ती प्रोसेस होती?
कास्टिंग म्हणजे मला डायरेक्ट याच रोलसाठी विचारलं गेलं आणि ॲक्च्युली या सिरियलमधला प्रत्येक कॅरेक्टर तितकंच तगडं आहे, पण मला माझं कॅरेक्टर विशेष आवडलंय.
वा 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 वा, करेक्ट करेक्ट.
प्रत्येकाला आपलं आपलं कॅरेक्टर आवडतंच, पण माझं असं झालं की मला हेच करायचं होतं.
हम्म.
सो मला हेच कॅरेक्टर विचारलं, यासाठी मी स्टार प्रवाह आणि सोहम प्रोडक्शन सगळ्यांचे आभार मानते. पण विशेष म्हणजे ही फॅमिली, कारण मला स्वतःला एकत्र कुटुंब पद्धती भयंकर आवडते.
हम्म.
सो म्हणून मला काम करायला ऑलरेडी मजा येतेच आहे आणि ती बघायला येईल ऑफकोर्स.
हम्म. क्या बात है. अक्षय, आता तू सांग, तुझं कसं कास्टिंग झालं याच्यात?
कास्टिंग ऑब्व्हियसली प्रोडक्शन आणि चॅनलकडनं कॉल झाले होते आणि मला खूप एक मी आता सिरियल्स केल्यात वेगळ्या चॅनलवरती, पण मला अशी एक कुटुंबप्रधान म्हणणारी एक सिरियल करायची होती आणि ही सिरियल आली आणि मला वाटतं की सर्वात शेवटी कास्टिंग माझं झालं असं बहुतेक असं मी ऐकून आहे, कारण की एक खूपच छान शेड असलेला कॅरेक्टर आहे आणि ते करायला मी नेहमी म्हणत असतो की मला छोटं का किंवा मोठं काही नसतं कुठल्याही क्षेत्रामध्ये, ते कॅरेक्टर तुम्ही कसं कुठल्या पद्धतीने निभवता याच्यावरती सगळ्या गोष्टी असतात. आणि मला याचे शेड्स आवडले, त्याचं वावरणं आवडलं, म्हणून म्हणलं की येस करूयात आपण.
आणि मी या कुटुंबात प्रवेश केला, रणदिवे कुटुंबामध्ये लाडक्या जावई म्हणून मी आलो.
क्या बात क्या बात आहे.
छान वाटलं.
काय सांगशील, ज्या प्रकारे आता आपण हल्ली जगामध्ये बघतो तर प्रत्येकजण वेगवेगळ्या म्हणजे फॅमिली सेपरेट राहतो वगैरे, सगळ्या गोष्टी आपण पाहतो आणि रणदिवे फॅमिली अशी एकत्र कुटुंबीय फॅमिली आहे जी सगळ्यांसोबत पूर्ण फॅमिलीसोबत आणि ज्या प्रकारे मी प्रोड्युसरसोबत बोलतो ते चार पिढ्यांसोबत ते पूर्ण वावरले असं काहीतरी आहे. तर काय सांगशील, हा सिरियल प्रेक्षकांना कोणता आदर्श देणारा, कोणता मेसेज देणारा डिलिव्हर करणार?
मला वाटतं की ही सिरियल महत्वाची का आहे, कारण की आपण खूप वर्षापासून आपण म्हणतो की आपण एकत्र कुटुंबात राहतो वगैरे वगैरे, पण याची खरी जाण आपल्या लॉकडाऊनमध्ये कळली की एकत्र राहणं किती महत्वाचं असतं.
Correct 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 correct
so त्यामुळे आणि ते लोकांना आता जसं जाणवते तसं लोक एकत्र यायला लागले. सो हाच आमचा उद्देश आहे की लोकांनी एकत्र राहायला हवं, तुमचे सुखदुःख एकत्र तुम्ही शेअर करायला हवीत. सो आणि भांडं लागतंच घरात, भांडणं होतात, बरोबर ना?
correct correct.
सो त्यामुळे आपण पुढे कसं जायला हवं याच्यातनं तुम्ही सोल्युशन काढायला हवं.
ॲब्सोल्युटली.
सो त्यामुळे this is the best serial या जनरेशनसाठी असं म्हणेन.
भांड्याला भांडं लागलं तर हे मी पर्सनल लाईफबद्दल तर नाही विचारणार, पण इन ऑन सेट असं ऑन सेट भांड्याला भांडं असं काही म्हणजे गमतीदार मस्तीदार असं काही धमाल मस्ती असं सेटवरती झाली आहे का कधी?
नाही, अजून तरी नाही, पण मला नाही वाटत अजून काय झालंय आणि होऊ शकत नाही, कारण की आम्ही इतके ओपन आहोत आणि ट्रान्सपरंट आहोत एकमेकांच्या बाबतीत, आणि आम्हाला प्रत्येकाच्या स्पेस माहिती आहे की कुणाला कुठपर्यंत कुठली स्पेस त्याला द्यायची,
नाही नाही.
Correct
कुठली आम्हाला माहिती आहे ते. त्यामुळे आम्हाला वाटत नाही की या गोष्टी होतील, आणि जरी झाल्या तरी आम्ही त्या बोलतो की अरे आत्ता नको बोलायला, आपण नंतर बोलू.
correct correct.
सो
Basically ना, आता तुम्ही जो प्रश्न विचारलात ना, तर ह्या सिरियलमध्ये ना असं सगळेच जण खूप प्रोफेशनल आणि आधी कामं केलेली लोक आहेत.
Yes.
सो असं नाही होत की कुणीच जास्त कुणावर डॉमिनेट करतं किंवा काही. प्रत्येक जण आपापली स्पेस जपून आपापली आपापली कामं करतं आणि त्याचबरोबर बॉन्डिंगही किती महत्वाचं आहे हेही प्रत्येकाला माहिती आहे आणि ते वेगळं करायची गरज पडली नाही आहे आत्तापर्यंत.
Correct. क्या बात है.
आणि आत्ताच शूटिंग सुरू झाल्यामुळे आमची मजा मस्ती तर आत्ता भयंकर होत असते. आत्ता आत्ता जरा स्वभाव कळायला लागले आहेत. आता अजून छान जेलअप व्हायला थोडासा वेळ लागेल.
करेक्ट.
मग तेव्हा आपण इंटरव्ह्यू करूया, तेव्हा तुम्हाला अजून काय काय मज्जा किस्से आम्ही नक्की सांगू.
नक्की नक्की नक्की. त्यावेळी तर नक्की आपण संवाद साधूयाच. फायनली प्रेक्षकांच्या भेटीला 18 तारखेला ही मालिका येणार आहे, काय आव्हान असेल?
सगळ्यांना हीच विनंती आहे की घरोघरी मातीच्या चुली एक खूप सुंदर मालिका 18 मार्च पासून संध्याकाळी 7:30 वाजता स्टार प्रवाहावरती येते. सो तुम्ही ही सिरियल नक्की पहा, प्रेम द्या या सिरियलला आणि कमेंट्स करा आणि असाच आशीर्वाद.
Thank you so much. Thank you.
Thank you.
Akshay.